सर, मृत्यूचा दाखला, माझ्या नावाचा मृत्यूचा दाखला काढून त्या संदर्भातला वारस नोंद करून माझ्या नावावरचं क्षेत्र शिंगणापूर येथील वारस खोटे बोगस दाखवून ते विक्री करण्यात आलेलं आहे.
अ, किती महिने झाले या प्रोसेसला आणि काय दिले?
दोन वर्ष झाली जवळजवळ. तर ग्रामपंचायतीमधील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी आज करूया, उद्या करूया, ह्या महिन्यात घेतो मी, ठराव मंजूर करतो, हे करत पुढं पुढं करत गेले. तीन ग्रामसेवक बदलले, खरं अजूनपर्यंत काय त्याच्यावरती हे झालेलं नाही. वरिष्ठ कार्यालयाकडून हे मार्गदर्शन घेतो म्हणलेत, खरं आत्तापर्यंत तसं काय हेच नाही. आणि मी दिलेल्या तक्रारीवरती माझी सर्व कागदपत्र घेऊन बसलेत ते, खरं माझ्या त्या कारवाई तक्रारीवर काय कारवाई केली ह्याच्याबद्दल मला एकही कुठले पत्र दिलेलं नाही.
अ, ब- क- बोगस अ, तुमच्या मृत्यूचा बोगस दाखला कोण महानगरपालिका क्षेत्रात गेला की कुठून नेमकं दिला गेला?
महानगरपालिकेतला क्षेत्रातला त्यांनी काढून हजर केला आहे शिंगणापूरमध्ये.
बरं, आता तुम्ही काय आर डीची तक्रार काय म्हणून केलेली आहे?
बोगस मृत्यू दाखलाच्या अगेन्स्ट जे काय कारवाई केलेली आहे, वारस नोंद केलेली आहे, ती रद्द करून, त्याची चौकशी करून ती नोंद रद्द करून माझ्या नावाची हाय असं क्षेत्र माझं देण्यात यावे म्हणून.